तांबाटी येथील सेंट्रोजन एक्सपोर्ट लिमिटेड कंपनीचे कामगार आक्रमक. कामगारांची फसवणूक केल्याने कंपनी व्यवस्थापनाचा केला निषेध. न्याय न मिळाल्यास आमरण उपोषण करून आत्मदहनाचा दिला इशारा. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. ऐन तारुण्यात कंपनी बंद झाल्याने मुलांचे शिक्षण, आरोग्य व कुटुंबाची वाताहत होऊन कामगारांना देशोधडीस लावून लेबर कोर्टात न्यायाच्या प्रतीक्षेत 17 वर्षे घालवूनही न्याय न मिळाल्याने अखेर खालापूर तालुक्यातील तांबाटी येथील सेंट्रोजन एक्सपोर्ट लिमिटेड कंपनीचे कामगार आक्रमक होत कंपनीच्या गेटवर एकत्रित येऊन कामगारांची फसवणूक केल्याने कंपनी व्यवस्थापनाचा जोरदार घोषणा देऊन तीव्र संताप व्यक्त करत निषेध नोंदवला. आम्हाला न्याय न मिळाल्यास भविष्यात आम्ही आमच्या कुटुंबासमवेत आमरण उपोषण करून आत्मदहनाचा इशारा कंपनीत कायमस्वरूपी असणारे सर्व स्थानिक भूमिपुत्र 32 कामगारांनी दिला. सन 1993 साली खालापूर तालुक्यात तांबाटी ग्रामपंचायत हद्दीत सेंट्रोजन एक्सपोर्ट लिमिटेड कंपनी सुरू झाली असता येथील स्थानिक भूमिपुत्रांनी इमाने इतबारे कमी वेतनात काम केले. कंपनी व्यवस्थित सुरू असताना कामगारांना विश्वासात न घेता सन 2008 साली कंपनी अचानक कामगारांना कुठलीही नोटीस न देता बंद करण्यात आली. कंपनीत 15 वर्ष काम करून तरुण वयात असलेले 35 ते 40 वयातील कामगारांना त्यावेळी देशोधडीला लावण्यात आले. सर्वांना केलेल्या कामाचा मोबदला मिळावा अशी कामगारांची मागणी असताना कंपनी व्यवस्थापनाने दंडेलशाही वापरून कामगारांना लेबर कोर्टात जाणे भाग पाडले. या दरम्यान कंपनीचा भंगार विकणे, जागा विकणे असे कटकारस्थान कंपनी करीत असताना कामगारांनी जोरदार निषेध करून त्यांच्यावर पोलीस केसेस करण्यात आल्या. 15 वर्षे लेबर कोर्टाने निकाल दिला नसूनही काही कामगारांना कंपनीने सन 2024 साली तुम्हाला तुमचा हिशोब देण्याच्या बहाण्याने तुटपुंजी रक्कम देत कामगारांचा विरोध मोडकळीस आणला. मात्र अनेक कामगारांना त्यांच्या न्याय हक्काचे व कामगार कायद्यानुसार पैशाचा हिशोब न मिळाल्याने हा लढा आता 32 भूमिपुत्र कामगारांनी तीव्र करत कंपनीने कामगारांचा कायद्याप्रमाणे असणारा आजपर्यंतचा हिशोब द्यावा, अन्यथा आम्ही या गेटवर आमरण उपोषण व कुटुंबासमवेत आत्मदहन करू असा संतप्त इशारा कंपनी व्यवस्थापनेला दिला आहे. कामगारांचा खटला कामगार न्यायालय ठाणे येथे चालू आहे. सदर कंपनीची जमीन कुणीही खरेदी करू नये असा फलक देखील त्यांनी कंपनीच्या गेटवर लावला असल्याने न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या वयोवृद्ध कामगारांना न्याय कधी मिळणार या प्रतीक्षेत कामगारांनी जोरदार संताप व्यक्त केला आहे. यावर आता सेंट्रोजन एक्सपोर्ट लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापन काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
कंपनीचं नाव आहे सँट्रोजन एक्सपोर्ट कंपनी.
आम्ही सगळे स्थानिक कामगार, स्थानिक आहोत, कायमस्वरूपी कामगार आहोत. आता आमच्यामध्ये काही लोकांनी युनियन बदली केली. पहिले केस चालू असं 2008ला आमची कंपनी बंद झाली. त्यानंतर 2010ला आम्ही केस फाईल केली. त्यानंतर असं झालं की निकालावरती केस आल्यानंतर आमच्याच काही लीडर लोकांनी काही कामगारांना भुरळ घालून त्यांच्या बाजूने करून त्यांना एक तुटपुंजी रक्कम देऊन हिशोब दिला असं जाहीर केलं आणि आम्ही 33 कामगार हे ठाम राहिलो. त्यानंतर <clears throat> त्या लोकांनी ज्या म्हणजे शेतासाठी जो कुंपण बांधला जातो शेतीच्या रक्षणासाठी, त्या कुंपणाने शेत खाल्लं. त्यामुळे ही परिस्थिती आमच्यावरती आलेली आहे. तरी आमचं म्हणणं असंच आहे की आम्हाला आमच्या कामगारांना हक्काचा हिशोब मिळावा, जो आहे तो हिशोब मिळावा व्यवस्थित. त्यानंतर इथं जो पार्टी घेऊन येतो, जे एजंट लोक आमचे इथे आहेत, जे कोण असतील एस्टेट एजंट, त्यांनी ते येऊ नये. आले तर स्वतः जबाबदार राहतील. जे काही होईल त्यांना जबाबदार स्वतः राहतील.
तुमचं नाव कळू शकेल आम्हाला?
आणि कामगार रुपेश राजाराम शिर्के.
कंपनीने आमच्या कामगारांना जो हिशोब द्यायचं कबूल केलं होतं, त्याच्यामध्ये काही कामगारांना त्यांच्या कमिटी मेंबर आमचे त्यांच्या बाजूनी करून तुटपुंजा हिशोब दिला. जो आमच्या कामगारांना अपेक्षित होता तो जर दिला असता तर आमच्या ह्या मागण्या नव्हत्याच. जेणेकरून आमच्या कामगारांना समाधानकारक त्यांना हिशोब मिळावा. ज्यांनी 12-15 वर्ष कामगारांनी कंपनीत काम केलं आहे त्यांना योग्य त्या पद्धतीने हिशोब मिळावा, ही आमच्या कामगारांची किमान अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीने जर हिशोब मिळाला नाही तर जे आता आम्ही उर्वरित कामगार राहिलेलो आहेत 34, ते आमरण उपोषण करायला पण तयार आहे. म्हणून जेणेकरून इथल्या स्थानिक लोकांनी किंवा बाकीचे जे कंपनीसाठी जे विकू पाहतात त्यांनी या कामगारांचा विचार करावा व त्यांना न्याय द्यावा, अशी आमची एकंदर कामगारांची अपेक्षा आहे. आणि त्या आमच्या भावना आमच्या कंपनीच्या मालकापर्यंत पोहोचावा ह्या किमान आमच्या वर्करांच्या अपेक्षा आहे.
कळू शकेल?
माझं नाव शिवाजी भासे.
17 वर्षे चालू होती आणि 2008पासून कंपनी न कामगारांना सांगता डायरेक्ट लॉक केले गेले. त्याच्यानंतर कामगारांना योग्य हिसाब देतो असं सांगितलं आणि आम्ही जवळजवळ 17 वर्ष कोर्टात, लेबर कोर्टात केस चालू होती. काही 15 ऑगस्ट साधारण 24मध्ये कामगारांना सांगितलं का तुम्हाला आम्ही हिसाबाची मिटिंग लावतो म्हणून. हिसाबाची मिटिंग लावता न लावता डायरेक्ट त्यांना हिसाब द्यायला सुरुवात केली. तो हिसाब आम्हाला मान्य नव्हता. आम्ही तिथे कुठल्या कामगारांना सांगितलं नाही का तुम्ही हिसाब घ्या म्हणून. ज्या कामगारांना घ्यायचं आहे ते घेतील, नाही घेणार आहेत नाही घेणार. पण आम्हाला तो हिसाब मान्य नसल्यामुळे आम्ही ते काय त्यांना तिथे हे फेटाळून लावलं. नंतर आमची केस लेबर कोर्टात अजूनही चालू आहे. आमची एवढीच इच्छा आहे का आम्हाला सदर योग्य तो हिसाब भेटावा आणि सदर या कंपनीच्या जागेवर जे काय हे जागा बघायला पार्ट्या लोक येतात त्या लँड विक्रीसाठी, त्यांनी आम्हाला आमचा कामगारांचा विषय हे करावा, हिसाब करावा, नंतरच त्यांनी इथे जागा खरेदी करावा, हीच आमची कामगारांची एक इच्छा आहे.
आणि कामगारांना योग्य तो न्याय भेटला पाहिजे. 17 वर्ष परमनंट काम केलेलं आहे आणि 2008ला कंपनी बंद झाली आहे.
आता तुमच्या मागण्या?
लेबर कोर्टनं जो निकाल लागेल त्याच्यावर आम्ही हायकोर्टात जाणार. तिथे जर आम्हाला योग्य न्याय जर नाही भेटला तर आम्ही अमर उपोषण करणार, नाही तर आत्मदहन करणार. दिनेश वासुदेव पाटील.
बालू पाटील. मी या कंपनीत जवळजवळ 17 वर्ष काम केलेलं आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की आम्ही एकजुटीने राहत असताना काही लोकांनी आमच्यामध्ये फूट पाडली. आमची मागणी अशी होती की 7 लाख रुपये तरी लोकांना भेटावेत, ही आमची अपेक्षा होती. पण काही लोकांना, मोजकेच लोकांना कंपनी व्यवस्थापनाने नेमकेच पैसे कबूल करून आमच्या न कळत त्यांनी अर्ध्या लोकांना थोडे थोडे पैसे घरी जाऊन दिले आणि ते दिले तर अर्ध्या लोकांनी तो हिसाब त्यांना माहीत नसताना, आम्हाला माहीत नसताना त्यांना ते हिसाब घेतलेला आहे. पण आम्ही जर आमच्या कानावर आल्यानंतर आम्ही तो थांबवला. मग आम्ही 32 लोक आता असं थांबलो की आम्हाला एवढ्या वर्ष नोकरी करून जर एवढंसा तर आम्ही मागणी, आमची एवढीच मागणी असताना जर देत नसतील तर आम्ही ह्याचा हा लढा वरच्या कोर्टात पण जाऊ. जर तिथं न्याय नाही भेटत आम्ही इथं आमरण उपोषण पण करू, हायकोर्टात पण जाऊ आम्ही.
त्याच्यानंतर आम्हाला आज का त्या कंपनी बंद होऊन आज कालावधी जवळजवळ मला असं वाटतं आहे 17-18 वर्ष आली. जर त्या ज्या 2008ला जर हिशोब दिला असता कंपनीने तर त्याची आज अमाऊंट दुप्पट तिप्पट होऊन गेली असती. आज आमची मुलं लहान होती, तीच मुलं आज आमच्या वयानं मोठी झाली. त्यासाठी न्याय हक्कासाठी आम्ही या कंपनीशी आम्ही भांडत आहोत. जर कोर्टाकडे आम्ही मागणी केलेली आहे, आम्हाला ज्या पद्धतीनं आम्हाला न्याय हवा आहे त्या पद्धतीनं जर कोर्टाने आम्हाला दिलं तर आम्ही कोर्टाचा शासनाच्या संविधानाप्रमाणे आम्ही हे करू, सन्मान करू संविधानाला. त्याचप्रमाणे आम्हाला हिशोब दिला तर आम्ही कोर्टाचा सन्मान करू.